आपण उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान सोलापूर इथे आहोत, पंढरपूर या ठिकाणी. आणि महिला, आपल्या महिला भगिनी आहेत, त्या कर्मचारी आहेत, त्यांच्या काही सरकारकडे मागण्या आहेत आणि त्यांच्या काय मागण्या आहेत हे त्यांना आपण त्यांना विचारूया.
सर नमस्कार. माझे नाव शोभा धनाजी आहेर. मी नारायण चिंचोली येथे ICRP म्हणून कार्यरत आहे आणि पंढरपूर तालुक्यामध्ये पण काम आमचं उमेद अभियान जे आहे ते आमचा शासन सेवेत समाविष्ट करून आमचा विभाग वेगळा करावा त्यांनी आणि कायम त्याला शासकीय दर्जा द्यावा. आणि आमच्या जी भगिनी काम करतात, ICRP म्हणून कार्यरत आहेत किंवा आमचे कर्मचारी सगळे सर्व स्टाफ, तर यांना 10 लाखाचा विमा पण लागू करावा अशी आमची मागणी आहे. आणि राहिलेले सर बोलतील अजून.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण आणि जीवनोन्नती अभियानतर्फे अजून इतर काही मागणी आहेत, काही सर आपले बोलतील.
नमस्कार. आज या ठिकाणी नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जे गाव स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत राबवण्यात येतं, त्या गाव स्तरापासून जे काम करणारे आमच्या ज्या महिला भगिनी आहेत, केडर आहेत, त्या सर्व केडरला स्वतंत्र 10 लाखाचा विमा त्या ठिकाणी लागू करावा. अंगणवाडी सेविकेप्रमाणे सर्व केडर यांना आमच्या 15,000 रुपये मानधन त्यांचे व्हावे. तसेच आमचे जे काही विभागातील सर्व कर्मचारी आहेत त्यांचा एकात्मिक बाल विकास प्रकल्प या प्रकल्पांतर्गत वेगळा दर्जा देऊन स्वतंत्र विभागाची मागणी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तसेच आमच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला अपघात विमा व जे काही आमचे बाह्यस्थ पद्धतीद्वारे कार्यरत असणारे कर्मचारी आहेत त्या बाह्यस्थ कर्मचाऱ्यांना सुद्धा शासन सेवेमध्ये समावेश करावे या ठिकाणी आमच्या मुख्य मागणी या ठिकाणी आम्ही राज्य शासनाला आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागत आहोत. आमचं जवळजवळ 2 लाखाच्या पुढे महिलांना नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाला पोहोचलेले आहेत. तर आमच्या पंढरपूर तालुक्यातून सुद्धा आम्ही स्वतंत्र बस करून आमच्या प्रत्येक तालुक्यातून आमच्या महिलांचा एल्गार या ठिकाणी नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही दाखवून देणार आहे व आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या त्या ठिकाणी आम्ही नागपूरचं हिवाळी अधिवेशन आम्ही मैदान सोडणार नाही, एवढीच आम्ही सर्वांनी ठाम निश्चय केलेला आहे व आम्ही सर्वजण नागपूर या ठिकाणी रवाना होत आहोत. धन्यवाद.
जय उमेद. जय.